आपल्यावर झालेल्या अन्यायाविरोधात कर्जत किरवली येथील 45 वर्षीय महिला व तिची 20 वर्षीय मुलगी कर्जत पंचायत समिती कार्यालयाबाहेर आमरण उपोषणाला बसले आहेत.
किरवलीमधील मौजे वांजे या गावचे कायमचे रहिवासी असून श्री कमलेश ठाकरे यांचे आजोबा कैलासवासी गोविंद खंडू पाटील यांची पूर्वी सन 1910 11 1948 रोजी खरेदी खत गावठाण ही जागा सब रजिस्टर कार्यालयामध्ये विकत घेतली होती. त्या जागेमध्ये सदर 2013-14मध्ये PWD कार्यालय यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी तो रस्ता टाकलेला आहे, असे ग्रामविकास अधिकारी व ग्रामसेवक, सरपंच असे म्हणत आहे व गावातील मराठी समाजातील ग्रामस्थ श्री मारुती पांडुरंग ठाकरे व इतर 31 जण हे पण म्हणतात हा रस्ता PWDने केलेला आहे. तरी त्या रस्त्यासंदर्भात दिनांक 4/1/2020 रोजी माननीय सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयासमोर आमरण उपोषण केले. त्यावेळी उत्तरेकडून दक्षिणेकडे जाणारा 56 फूट व पूर्व पश्चिम 10 फूट या कार्यालयाचा कुठल्याही प्रकारचा संबंध नसताना मान्य प्रशिक्षक अधिकारी आणि ग्रामविकास अधिकारी यांनी आम्हाला जाणून बुजून या जागेसंदर्भात वारंवार नोटिशी काढून त्या नोटिशींचं आम्ही उत्तर देऊनसुद्धा पण दिनांक 10/3/2024, दिनांक 13/8/2024 या सगळ्या अर्जांची कुठली शहानिशा न करता व 28/10/2000 रोजी मान्य सर्व अधिकाऱ्यांना आम्ही पेपर नोटीस देऊन कागदपत्र जोडूनसुद्धाही दिनांक 5/11/2024 जो आमच्या जागेमध्ये किंवा आमच्या वडिलोपार्जित जागेमध्ये जो आम्ही बांधकाम केलेला होता, हे बांधकाम मान्य प्रशिक्षक अधिकारी व ग्रामविकास अधिकारी यांना मी ज्या विचारलं मला ऑर्डर दाखवा, तर मला ऑर्डर न दाखवता ग्रामविकास अधिकारी ही जागेवरून पळून गेली. जर तुमच्याकडे ऑर्डर होती मग तुम्ही जागेवर का नाही थांबले? जसा आमचा जो जागेवरचा मटेरियल नेलेला आहे तो तसा लावून देण्यात यावा, तरच आम्ही उपोषण मागं घेऊ, नाहीतर आत्मदहनाचा इशारा देण्यात येईल.
कांचन कमलेश ठाकरे. अनुक्रमांक 310मध्ये अंगणवाडी ते जनार्दन गंगाराम मिसाळ यांच्या घरापर्यंत जो रस्ता झाला आहे त्या रस्त्याबद्दल कोणताही ठोस पुरावा नसताना किंवा त्या रस्त्याचे इस्टिमेट, प्लॅन, व्हॅल्युएशन उपलब्ध नसताना नमुना नंबर 23मध्ये त्याची जी नोंद केली आहे ती कोणत्या आधारे केली आहे त्याचा ठोस पुरावा द्यावा, अन्यथा त्या रस्त्याची नोंद रद्द करण्यात यावी. तो रस्ता कोणत्या शासनाच्या योजनेतून झाला आहे त्याची पूर्ण माहिती आम्हालाच द्यावी.
मी वांजळे गावातील रहिवासी असून मी व माझी मुलगी कांचन कमलेश ठाकरे व मी मीरा ठाकरे आम्ही उपोषणाला आजपासून बसलो आहोत. आमची मागणी एकच की हा जो आमच्यावर झालेला रोड संदर्भात अन्याय आहे तो दूर व्हावा व आम्ही जो अडवलेला होता कठाड्याचा माल तो ह्या अधिकाऱ्यांनी जसा होता तसा लावून द्यावा व तो रोड पूर्ण सील करावा एकतर, नाहीतर भूमी अभिलेख अधिकाऱ्यांनी त्या जागेची मोजणी करून द्यावी. ही आमची मागणी मान्य नाही केल्यास आम्ही उपोषण हटवणार नाही.